आज आपण कडकनाथवाडी गावामध्ये आहोत. आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे. आज उपोषणाचा तिसरा दिवस असा आहे, चर्चेचा विषय आणि चर्चेचा शेवट म्हणजे काय, तर चर्चेचा विषय असा आहे, गावात गेली 15 वर्ष पाणी नाही. या ठिकाणी मी स्वतः विश्वास दत्तात्रय जगताप, संपादक vis 24 tas Marathi news या चॅनलचा, या ठिकाणी मी शेतमाल घेऊन बसलेलो आहे विकण्यासाठी, परंतु ह्या शेतीमालाला कुठल्याही प्रकारची मागणी नाही किंवा भावसुद्धा नाही. आपण या ठिकाणी पाहताय छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा आहे. तर ही फक्त राजमुद्रा का लावली आहे माहिती आहे का? या ठिकाणी चौथरा देखील उभा केलेला आहे, परंतु त्यांचा फक्त आणि फक्त ग्रामपंचायतीच्या निधीवरती डोळा आहे, बाकी कुठलाही या ठिकाणी विकास आणि कुठलंही काही नाही. हे बघा, हे असे गावातील मुख्य ग्रामपंचायतीसमोरील ठिकाणं अशी भकास आहेत. तर ती का आहेत, तर तुम्ही पाहू शकता. हे आहे ग्रामपंचायत. ग्रामपंचायत कार्यालय कधी या बंद असतं. आता बंद असतं तर असतं. गावात म्हणजे महाराष्ट्रात गुटखा बंदी असताना देखील हे पहा, गुटखा थुकून थुकून या ठिकाणी लाल केलेला आहे. हो का, या ठिकाणी खिडकी असून या खिडकीतनं या ठिकाणी थुकून लाल केलेला आहे. या ठिकाणी ध्वजारोहणाचा पाईप आहे. हे पहा, या अशा पवित्र ठिकाणी आणि भारतीय संविधानाने दिलेल्या अधिकाराच्या हनन करण्यासाठी या ठिकाणी ग्रामपंचायत उभी आहे. हे पहा, बोळवण केली जाते. बोळवण, बोळवण म्हणजे काय? बोळवण म्हणजे ही अशी उपोषणाला बसलेलं असताना या ठिकाणी जावक क्रमांक नाही, काय नाही, अशा पद्धतीचे खोटे नाटे फसवणुकीचे पत्रक काढले जातात. भरपूर खोटे पंचनामे करून या ठिकाणी जनतेला फसवलं जाते, नुकसान भरपाई घेतली जाते. म्हणजे खोटी नुकसान दाखवायची आणि पंचनामे करायचे. या ठिकाणी बघा, राम मंदिर आहे, हनुमान मंदिर आहे. या ठिकाणी माझा 3 वर्षाचा मुलगा, या ठिकाणी माझी 2 वर्षाची मुलगी आणि माझी बायको कुंकू पुसून या ठिकाणी बसलेली आहे. तर कशासाठी? अमर उपोषणासाठी. कारण या ठिकाणी कोणालाही कोणतीही काळजी नाही आणि आजपर्यंत सरपंच सदस्य कुणीही या ठिकाणी आलेलं नाही आणि ग्रामसेवकांनी आज बोळवण करण्यात आलेली आहे आमची उपोषण सोडण्यासाठी. परंतु मी त्यांना स्पष्ट सांगितलेलं आहे की मी उपोषण सोडणार नाही जोपर्यंत माझ्या घराच्या नळाला पाणी येणार नाही. आणि तरी देखील त्यांनी मला पाणी आणि लिंबू सरबत देऊन अर्ध उपोषण सोडलं आहे, अर्ध उपोषण सोडलं आहे. मी अन्न ग्रहण केलेलं नाही. गेले तिसरा दिवस माझी एकच मागणी होती, परंतु या ठिकाणी काही नागरिकांच्या अडचणी असल्यामुळं त्यांनी अजून चार मागण्या माझ्याकडून ग्रामपंचायत यांना मागाव्या अशी विनंती केली असता अजून चार मागण्या मी केल्या. तर दुसरी मागणी अशी होती की गावामध्ये कुणीही लाईट बिल भरत नाही, लाईट चोरी मोठ्या प्रमाणात आहे. तसेच गावातील कुणीही घरपट्टी भरत नाही, कुठलेही घर नोंदणी नाही ग्रामपंचायत या ठिकाणी. आणि तसेच जे घरपट्टी नळपट्टी भरतात त्यांच्याकडून त्यांना कुठलीही सुविधा दिली जात नाही, आरोग्याची नाही. गावात आरोग्य सुविधा खूप मोठ्या प्रमाणात वीक आहे. फक्त निधीसाठी हे वैद्यकीय इमारत बांधलेली आहे. तसेच माझं उपोषण मोडून काढण्यासाठी खूप सारे प्रयत्न केले गेलेले आहेत, परंतु मी अद्यापही उपोषण सोडलेले नाही. माझी विनंती आहे राज्यातील सर्व म्हणजे लोकशाही मानणाऱ्या नेत्यांना की या ठिकाणी माझं सहकुटुंब सहपरिवार उपोषणाला बसलेला आहे, तरी देखील अजून कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही प्रशासनाकडून. पोलीस यंत्रणा येते आणि फक्त फोटो काढून जाते. वैद्यकीय सेवा अजूनपर्यंत मला दिलेली नाही. माझी विनंती आहे सर्वांना की माझ्या मदतीसाठी समाज माध्यमांनी यावं. धन्यवाद. आत्ता एवढंच बोलतो.
काय झालं विचारा सरपंचांना, विचारा की त्यांना.
मम्मी.
मला ते पत्रक घे रे सांगू. पत्रक चुकीचं दिलंय, खोटं पत्रक दिलंय, कसं करायचं? नाही नाही, पत्रक दिलंय की बरोबर, जावं क्रमांक नाही म्हणजे ते पत्रक आहे का? त्यांनी तिथं घेतला पेपर झेरॉक्स काढण्यासाठी आणि जावं क्रमांक टाकतो म्हटले, आणि मग फोटो काढायला डायरेक्ट त्यांनी माझ्या हातात उभं केलं आडवं. मी बघितलं का तेव्हा? बरोबर आहे ना? हे बघा पत्रक, सर्व सर्व जनता बघे पत्रक कसं आहे, जावं क्रमांक दिलेला नाही ह्यांनी. हे बघा, थांब रे बा. आता या ठिकाणी सही सरपंचाची कशी आणली, काय आणली, काही सांगता येत नाही, कारण जावं क्रमांक नाही म्हणजे पत्रकाला किंमत नाही. हे पहा, थांब रे बा. नाही नाही, झालं आता इथं, आता इथं फक्त मारायचंय, बाकी काहीच नाही आता. तुम्ही जावा आता, काहीच विषय होत नाही आता.
मम्मी.
कारण कसं आहे, मला काय वाटलं माहिती का, मला काय वाटलं.